नमस्कार मंडळी, ज्यांचा आवाज गेल्या काही वर्षामध्ये फोन उचलण्याआधी आपल्या कानावर पडलाच म्हणजे समजा. सावधान राहा, सतर्क राहा. हा कॉलर ट्यून भारत सरकारने सायबर क्राईम विरोधात जनजागृतीसाठी सुरू केला होता. हिट झाला की नाही माहित नाही, पण लोकांच्या नाकीनऊ आणलं एवढं मात्र नक्की. कधी कधी फोन लावताना एवढा वेळ लागायचा की वाटायचं आधी बच्चन साहेब आपली केस ऐकतील आणि मगच समोरचा फोन उचलेल. अनेकांनी तर म्हटलं, अरे कॉलर ट्यूनमुळे एमर्जन्सी कॉल पण उशिरा लागतायत. पण लोकांचा राग गेला कुठे? सरकारकडे नाही गेला, गेला बच्चन साहेबांकडे. ट्विटरवर लोक म्हणू लागले, सर फोनवर बोलणं बंद करा. जणू तो मेसेज बच्चन साहेबांनी स्वतः आपल्या घरी बसून पाठवला होता. ट्रोलला उत्तर देताना ते म्हणाले, सरकारनं सांगितलं म्हणूनच केलं. सोपं, स्पष्ट आणि साध्या भाषेमध्ये त्यांनी सांगितलं. आजपासून सरकारने ही सायबर जनजागृतीची मोहीम थांबवली आहे आणि कॉलर ट्यून ही हटवण्यात आलेली आहे. आता कॉल लावला तर ते फक्त रिंग, बच्चन साहेबांचा आवाज ऐकू येणार नाही. तुम्ही म्हणाल आता बच्चन साहेब नेमकं काय करतायत? ते आपल्या मूळ कामामध्ये म्हणजे मोठ्या चित्रपटामध्ये लवकर दिसणार आहेत. त्या चित्रपटाचं नाव आहे सेक्शन एटी फोर. ब्रह्मास्त्र दोन आणि कल्की अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडी सारख्या सिनेमांमध्ये आपल्याला बच्चन साहेब दिसणार आहेत. तर मंडळी, एक युग संपलं, फोनवरच सावधान आता संपला, पण आपल्या मनात आणि मीम मध्ये कायमची जागा करून गेला. मित्रांनो, आपले काय अनुभव आहेत नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.